वी वी लाईव्ह मध्ये आपले स्वागत महावितरणाच्या निष्काळजीपणामुळे मर्सेस येथे तरुणाचा मृत्यू पावसाळा सुरू होण्यापूर्वी महावितरण कडून लटकणाऱ्या वायर खराब झालेले विद्युत खांब यांची डागडुजी करणे गरजेचे होते मात्र दयामाता चर्च मर्सेस येथील रानचे भाटीगीवाडी येथे महावितरणची तुटलेली ओव्हरहेड वायरचा शॉक लागून एका बावीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला हा मृत्यू महावितरणच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचा आरोप स्थानिक समाजसेवक जेरी मचाडो यांनी केला आहे मागील तीन वर्षापासून महावितरणच्या कंपनीला मर्सेस व आजूबाजूच्या गावातील लटकणाऱ्या ओव्हरहेड वायर यांची दुरुस्ती करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली होती परंतु त्या मागणीला महावितरणच्या अधिकाऱ्यांनी कोणतीही दाद दिली नाही या ठिकाणी दोन पोल मधील वायर लटकत असून त्या केव्हाही तुटण्याची शक्यता आहे याबाबत महावितरणचे अधिकारी काहीही लक्ष देत नाही त्यामुळे यंदाच्या पहिल्याच पावसात महावितरणची वायर तुटून त्यामध्ये होळी येथे काम करणारा व नियमित चारा कापण्यासाठी या ठिकाणी येणारा बावीस वर्षीय तरुण सूरज कुमार यादव याचा तुटलेली ओव्हरहेड वायरचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाला असा गंभीर आरोप समाजसेवक जेरी यांनी केला आहे सदर तरुणाला आर्थिक नुकसान भरपाई महावितरण कंपनीकडून मिळावी असेही त्यांनी मागणी केली आहे व या ठिकाणी तुटलेल्या व लटकत असलेल्या वायर यांची तात्काळ दुरुस्ती करून भविष्यातील दुर्घटना टाळावी अशी मागणी त्यांनी केली आहे जिरीसाहेब इकडे काय झालं आज सकाळी झालं इकडे आज सकाळी प प्रश्न माझं नाव जिरी मठोडो एक समाजसेवक आहे आज या गावातून मला सकाळीच एक फोन आला तर या ठिकाणी जे एम एसीवर ते वायर गेलेले आहेत ते वायर तुटून एका मुलाला शॉक करण लागून तो मृत्युमुखी पडला होता तर या ठिकाणी येऊन पाहणी केली तर पहिल्यानंतर ते मुलाला शॉक लागून एक महाटे यादव कुमार मुलगाचं नाव काय होतं ते कुमार यादव मुलाचं नाव होतं इकडचाच आहे का तो ॲक्च्युली तो वी पीचा आहे पण तो होई मार्केट आहे जे आहे ना राऊतवाडी त्या ठिकाणी तो कामाला आहे तर तो, तो रोजचा हा नेहमी रोजचा या ठिकाणी येऊन चार कापतो आणि नेहमीप्रमाणे तो आज पहाटे या ठिकाणी चार कापण्यासाठी घरी आला होता आणि ज्या या वायरिंग केलेल्या ज्याप्रमाणे आपल्या अंगणामध्ये आपण कपडे सुकवण्यासाठी दोऱ्या रस्त्या बांधतात त्याप्रमाणे एमईसी सीवाल्यांचे हे संपूर्ण वायरिंग अशा झोजता ठेवलेल्या आहेत आणि तीन वर्षापासून गावकऱ्यांनी कंप्लेंट करून सुद्धा या ठिकाणी कोणत्याच प्रकार नाही ते ट्रान्सफॉर्मर जे आता बघितलं तिकडे जाऊन ते ट्रान्सफॉर्मर ओपन आहे त्याची तुम्ही कंप्लेंट केली का नाही गावकऱ्यांनी बऱ्याच वेळा तीन तीन वर्षापासून कंप्लेंट केली आहे आणि करत आहेत आजही करत आहेत परंतु या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं काम या ठिकाणी होत नाहीये त्यांना काहीच पडलं नाही आणि एम एस सी वाल्यांच्या काळजीकरणामुळेच आज या मुला यादव कुमारचा मुलाचं त्या आज ज्योत प्राण मावळलेले आहे किती वर्षाचा असेल तो, तो तो मुलगा बावीस तेवीस वर्षाचा होता बावीस तेवीस वर्षाचा होता तुम्हाला कसं माहित पडला तिकडे त्याला करायला लागला तुम्ही मृत्यू झाले त्याची कारण ते वाहन तुटून पडली ना या ठिकाणी जे महानगरपालिकेची जी माणसं स्वच्छता दूत ते येतात ना त्यावेळी त्या लोकांनी गाडी पाहिल्यानंतर त्यांना कळलं होतं की तिकडे कोणतरी मुलगा मरण कोणतरी माणूस माहीत झालेला आहे तर त्यांनी गावकऱ्यांना सांगितलं आणि गावकऱ्यांनी पाहिल्यानंतर त्यावर आम्हाला फोन केला आणि नंतर आम्ही एकशे बाराला मी फोन करून पोलिसांनी चांगला असा प्रतिसाद दिला एक दहा मिनटामध्ये पोलीस येऊन पंचनामा केला फास्ट सर्विस दिली त्यांनी आणि मला वाटते की ह्यापुढे असं होऊ नये तर मला वाटते संपूर्ण वायरिंग निघाव्यात या ठिकाणी केबल पण जेवावे ट्रान्सफोर्ट पाठीमागे ट्रान्सफर आहेत त्याला सेफ्टी द्यावं तर मला वाटते ही त्यांच्याकडे विनंती करू आणि ज्या मुलाचं जो मृत्यू पाहिलं आहे त्या कुटुंबाला नुकसान भरपाई द्यावी इससे मैं विनंती करते जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद सर सर क्या कहोगे आज एक लड़का जवान लड़का एक करंट खा जो करंट लग के उनकी मृत्यु हो गई उसके बारे में सर क्या बोलना चाहते हैं और आप भी इस गांव में रहते हो तो सर आपने आज तक कम्प्लेट किया कि नहीं मा ए, ब, ए, को एम को बहुत कंप्लेट किया कि हमारे घर वायर पे एक सेफ्टी गार्ड नहीं है और हमारा जो लाइन जा रहा है वो बारिश के टाइम में इधर पानी जमा होता है और उसमें सुबह सुबह सब लोग ट्रैवल के लिए निकलते हैं बहुत तो टाइम अगर ये वायर गिर जाता था तो बहुत बड़ा हादसा हो सकता था तो इसके लिए कुछ ना कुछ उपाय योजना करना चाहिए था लेकिन अभी तक एमएससी बी नहीं वाले कुछ भी उपाय योजना करनी चाहिए तो सर अभी उसका अगला कदम क्या होगा जब ये लोग नहीं काम कर रहे तो अगला कदम तो आगे हम, हम लोग तो पहला तो एम एस सी बी का कंप्लेन दे चुके हैं लेकिन वो उसके ऊपर कोई एक्शन नहीं ले रहे हम लोग भी गाँव वाले उसके ऊपर कुछ ना कुछ आंदोलन वगैरह करेंगे